कायदा मोडणारे म्हणजे गरिबांसाठी हा कायदा आहे, श्रीमंतांसाठी नाही.
श्रीमंतासाठी नाही. आपल्यासोबत औरंगपुरा या भागामध्ये काही विद्यार्थी आहेत, तरुण आहेत. काय नाव आहे तुझं?
साईराज देशमुख.
साईराज, आज काय 26 नोव्हेंबर?
26 November constitution day.
हां, बरं. constitution ची लागू कधी झालं होतं माहिती आहे?
26 November.
बरं. आणि आणखी विचारायचं तुला की constitution, आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहेत?
डॉक्टर Babasaheb Ambedkar.
बरं. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
कोण?
मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
नाही, ते माहीत नाही.
बरं. मला हा सांग.
डॉक्टर rajendra prasad. हा, डॉक्टर rajendra prasad.
तर constitution कोणी लिहिलं माहिती आहे?
डॉक्टर Babasaheb Ambedkar.
बरं. आणि आपण कधी स्वीकारलं होतं माहिती आहे तुला?
नाही.
बरं. सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत?
सध्याचे राष्ट्रपती माहीत नाही.
पहिले राष्ट्रपती कोण होते?
कोण होते? नाही माहीत.
पहिले पंतप्रधान माहिती आहेत?
नाही.
बरं सर, तुझं नाव काय?
सध्याचं माहिती आहे.
तुझं नाव काय?
मोदी.
काय नाव आहे दादा?
माझं नाव प्रवीण नवघरे.
26 नोव्हेंबर काय म्हणून साजरा केला जातो?
आपलं sanvidhan दिवस.
बरं. आपल्या संविधानाची स्वीकार म्हणजे कधी झालेला आहे?
संविधानाचा स्वीकार म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 आणि अंमलबजावणी त्याची 26 January 1950मध्ये.
बरं. आपल्या sanvidhan या निर्मितीचा कालावधी साधारण किती काळ?
याचा निर्मितीचा ना, तर याला निर्मिती म्हणजे 11 महिने, 2 वर्ष 11 महिने 17 दिवस.
2 वर्ष 17 दिवस.
बरं. तुमचं काय नाव दादा?
वैभव महाल्ले.
वय महाले सर, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर Babasaheb Ambedkar.
बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण नाव सांगता येईल?
डॉक्टर बाबासाहेब म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर.
मला आणखी विचारायचं तुम्हाला की हे जे हे होते आपल्या आपल्या घटनेचे किती भाग आहेत, किती भागात विभागले?
म्हणजे घटनेचे ना, म्हणजे 25 भाग.
भाग 25 भाग की 22 आहेत?
हा,
नाही, 25.
25.
25 भाग.
हा, 395 कलम.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव विकास राठोड.
राठोड सर, आज 26 नोव्हेंबर आहे, तर काय म्हणून साजरा केला जातो आपल्याकडे?
26 नोव्हेंबर हा sanvidhan दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी हा आपली sanvidhan घटना स्वीकृत केली होती. त्या निमित्ताने सर.
बरं. sanvidhan दिन कधीपासून साजरा होतो आपल्या देशात?
sanvidhan दिन सांगता येणार नाही सर मला ते.
आपल्यासोबत एक काका आहेत, काय नाव आपलं?
अविनाश पाटील.
म्हणजे अविनाश साहेब, भारताचं sanvidhan म्हणजे राज्यघटना कधी लागू झालेली माहिती आहे आपल्याला?
26 जानेवारी 1950.
एक्झॅक्टली, बरोबर सांगितलं. तुम्ही आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत?
डॉक्टर Babasaheb Ambedkar.
डॉक्टर आंबेडकरांचं पूर्ण नाव सांगता येईल?
भीमराव रामजी आंबेडकर.
बरं. आपले पहिले राष्ट्रपती कोण होते?
जे येतं ते द्या. देऊ टाका, चुकीचं बरोबर काय नाही विचार.
Rajendra Prasad. Doctor Rajendra Prasad.
बरं, पहिले पंतप्रधान?
पंडित जवाहरलाल नेहरू.
सचिन तेजाळे.
आज 26 नोव्हेंबर आहे, काय कोणता दिन म्हणून साजरा केला जातो?
आज sanvidhan दिन म्हणून साजरा केला जातो.
बरं, आपल्या sanvidhan हे जे लिहिलंय त्याच्यासाठी किती कालावधी लागला माहिती आहे तुम्हाला?
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
बरं, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते संविधानाच्या?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरं, काय नाव आपलं?
माझं नाव रोहित आहे.
रोहित भाऊ, आज 26 नोव्हेंबर आहे, काय कोणता दिन म्हणून साजरा केला जातो?
आज मला माहीत नाही कोणचं आहे.
बरं, भारताची राज्यघटना माहिती आहे?
नाही माहीत.
constitution, कायदा,
sanvidhan.
sanvidhan,
sanvidhan आहे ना.
sanvidhan दिन आहे मग आज. भारताचं sanvidhan, शिल्पकार कोण आहे आपल्या संविधानाचे?
sanvidhan. sanvidhan दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आंबेडकरांचं पूर्ण नाव माहिती आहे?
पूर्ण नाव नाही माहीत, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहिती आहे फक्त.
बरं, आपल्याला कायद्याची गरज आहे का आपल्या देशात?
कायद्याची गरज आहे ना दादा.
सगळं काही कायद्यानुसार चालू आहे का?
कायद्यानुसार काय झालं, everything is corrupted.
Corrupted.
Corrupt, India is corrupted country.
मग कायदा बदलायची गरज आहे का?
बदलायची गरज आहे ना दादा. मग
बरं, याच्या आधी 105 वेळा बदललाय.
बदलला मग लोक ते त्याला ते नाही करत ना, फॉलो नाही करत.
बरं, ठीक आहे. काकू नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. मी सुरेखा आहे.
बरं, तुम्हाला माहित आहे भारताचे राष्ट्रपती कोण होते? पुढे भारताचे राष्ट्रपती माहित आहेत?
नाही ना, काय मला माहीतच नाही मला काय सांग.
आत्ताचे कोण आहेत पंतप्रधान, कोण आहेत आपले राष्ट्रपती?
नरेंद्र मोदी. राष्ट्रपती कोणी माहीत नाही. <laughs> प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच आहे ना.
हमारा संविधान पता है आपको? संविधान किसने लिखा है?
ये डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर.
अबे, हमने संविधान कब लिया था, एक्सेप्ट कब किया था?
इसका आइडिया नहीं, आइडिया नहीं है उसका.
आइडिया नहीं. भारत कब स्वतंत्र हुआ था?
नहीं.
अभी के पण राष्ट्रपति कौन है?
मोदी PM.
काय नाव आहे?
विक्रम.
आज 26 नोव्हेंबर, काय कोणता दिवस साजरा केला जातो?
आज आपलं हे sanvidhan दिन म्हणून साजरा करतात.
sanvidhan आपलं कधी लागू झालं होतं माहिती आहे?
26 नोव्हेंबरला 1930.
आपल्या संविधानात शिल्पकार कोण आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
sanvidhan किती दिवसात कंप्लीट झालं होतं लिहून?
हां, संविधानाला जवळपास 2 वर्ष 17 किंवा 18 दिवस लागले होते.
26/11ला हल्ला झाला होता ना, हा अतिशय गंभीर आपल्या देशावर झालेला परिणाम आहे.
पण हा त्याच्याशिवाय आपला 26 हो, तो पण आहे, तो काळा दिवस आहे.
आणि अशा हा काळा दिवस
पुन्हा 26 नोव्हेंबरला काय झालं, काय केलं, काय म्हणून साजरा केला जातो?
म्हणजे संविधानाच्या बाबतीत का?
हा,
हा, संविधानाच्या बाबतीत म्हणायचं मग त्या दिवशी आपलं संविधानाचं मला त्या दिवशी केलं का?
स्वीकार.
स्वीकारलेलं आहे sanvidhan.
हा, बरं, sanvidhan दिन साजरा केला जातो आज, कधीपासून केला जातो?
हा, हो मान्य आहे मला ते माहिती नाही. म्हणजे 1900 हो
बरं बरं, ठीक आहे, जाऊ द्या. आपल्या राज्यघटना जी माहिती आहे ती गरजेची आहे का आज?
नाही, आवश्यक आहे ना. त्या राज्यघटनेवरच, आपल्या राज्यघटनेवरच आपलं लोकशाही चालते, त्याच्यावरच सगळ्या लोकांचं हित आहे.
होत आहे का राज्यघटनेनुसार काम व्यवस्थित चालते?
त्या ह्याच्यावर आजपर्यंत म्हणजे चालत आलेली आहे, पण ह्याच्यापेक्षा अजून चांगली चालली पाहिजे.
बरं, मग कायदा बदलण्याची गरज आहे का, दुरुस्तीची गरज आहे का?
कायदा बदलण्याची म्हणून गरज नाही, पण आहे ते अस्तित्व टिकून राहिलं पाहिजे.
बरं,
ते कमी व्हायला नाही पाहिजे. त्याची अंमलबजावणी व्यवस्थित अधिक कडकरित्यानं झाली पाहिजे.
आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हटलं जातं?
आपल्या घटनेचे राज्य शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरच आहेत.
आंबेडकरांचं पूर्ण नाव सांगताय?
आता त्यांचं कसं आहे, आंबेडकर साहेब म्हणून सगळ्यांना परिचय आहे, त्याच्यामुळं त्यांचा
तुमचं नाव काय?
B.R. Ambedkar.
B.R. Ambedkar म्हणजे पूर्ण काय?
बाबासाहेब.
BR Babasaheb होत नाही ना?
बाबासाहेब आंबेडकर.
हा, बाबासाहेब आंबेडकर, Bhimrao ambedkar. हा, भीमराव.
Bhimrao ambedkar. पहिले राष्ट्रपती कोण होते? पंतप्रधान कोण होते पहिले?
नाही आयडिया एवढा.
सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत?
मुर्मूर, प्रतिभा मुर्मूर.
द्रौपदी मुर्मू.
मुर्मू, हां.
त्यांच्या आधी कोण होतं?
हां, प्रतिभाताई पाटील.
त्या होत्या, पण फार पूर्वी होत्या.
हां, अच्छा.
रामनाथ कोविंद होते.
रामनाथ कोविंद, हां.
ठीक, thank you.
काय विशेष काय?
चालू झालं. काय नाव आपलं?
रतन पवार.
पवार साहेब, आज 26 नोव्हेंबर आपल्या देशात काय साजरा केला जातो?
सणसुदीचा कार्यक्रम राहतो.
काय म्हणताय?
अरे सीटं चालले ना तुमचे भैया.
राज्यघटना माहिती आहे ना?
हा, माहिती आहे ना.
कोणी लिहिलेली?
एवढं कोण सांगणार आहे राव?
बाबासाहेब आंबेडकर माहिती आहे?
हा, बाबासाहेबांनी लिहिलेलं.
बरं, बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण नाव सांगताय?
सांगून बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब रत्न आंबेडकर.
एकनाथ रावणे.
आज 26 नोव्हेंबर आहे, काय म्हणून साजरा केला जातो आपल्याकडे?
आपलं संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो.
एक्झॅक्टली, खूप चांगलं सांगितलं तुम्ही. आपलं संविधान, संविधानाचे शिल्पकार कोण आहे?
आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हां.
बरं, मला आणखी एक विचारायचं तुम्हाला की आपल्या संविधान निर्मितीसाठी कालावधी जो लागला होता तो किती कालावधी लागला?
नाही, तो नाही सांगू शकत मी.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
ईशा नारनवरे.
बरं, आज 26 नोव्हेंबर काय साजरा?
संविधान दिन.
आपल्या संविधान ह्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरं, आपले मूलभूत अधिकार काय आहेत माहिती आहे?
हां.
कोणते सांगता येतील? डॉक्टर आंबेडकरांचं पूर्ण नाव सांगताय?
हां, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
पहिले राष्ट्रपती कोण होते? पहिले राष्ट्रपती?
हां, rajendra prasad.
दुसरे?
दुसरे.
बरं, पंतप्रधान कोण होते?
जवाहरलाल नेहरू.
सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तुम्ही नका सांगू. कोण आहेत? काय नाव आहे तुझं?
यश.
किती ते?
तिसरी.
आपले हमारे पीएम कौन है पता है? प्राइम मिनिस्टर कौन है?
नरेंद्र मोदी.
डॉक्टर अंबेडकर पता है? कौन है वो?
डॉक्टर बाबासाहेब रामराव आंबेडकर.
अच्छा, हमारे देश में अभी राष्ट्रपति कौन है?
राष्ट्रपती
महात्मा गांधी पता है?
हाँ.
और कौन पता है?
जवाहरलाल नेहरू.
कौन थे वो?
Prime minister.
अच्छा, प्राईम मिनिस्टर थे. काय नाव आहे तुमचं?
श्रद्धा गायकवाड.
श्रद्धा, आज 26 नोव्हेंबर आहे, काय कोणता दिवस साजरा केला जातो?
आज भारतीय संविधान दिवस.
एक्झॅक्टली. आपल्या संविधानाबद्दल काय सांगताय?
संविधानाबद्दल म्हणजे देश चालतो ना आपला, ते संविधानावरती चालतो.
बरं, आपल्या संविधानाचे शिल्पकार कोण आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरं, मसुदा समितीचे अध्यक्ष माहिती आहे?
हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरं, तुम्हाला माहिती आहे आपली राज्यघटना किती दिवसात तयार झाली होती?
2 वर्ष 18 दिवस 11 महिने मे बी, म्हणजे.
पहिले राष्ट्रपती कोण आहेत सांगता येईल?
rajendra prasad.
आपल्या संविधानाचा स्वीकार कधी केला होता?
26 नोव्हेंबर 1949.
आणि लागू कधी झाला होता?
अंमलबजावणी ना 1950ला.
ओके, काय नाव आहे?
विकास संतोष काइंदे.
विकास सर, आज 26 नोव्हेंबर आहे.
हो.
कोणता दिवस साजरा केला जातो आपल्याकडे?
26/11 पण आणि संविधान पण.
संविधान पण. संविधानाची शिल्पकार कोण आहेत माहित आहे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आपल्याला? मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत?
नाही सांगता येणार सर.
बरं, आपले पहिले राष्ट्रपती कोण होते?
पहिले महिला की कोणते?
पहिले राष्ट्रपती.
नाही सांगता येणार.
काय सांग, आपल्या संविधानामध्ये दुरुस्ती आजपर्यंत खूप वेळा झालेली माहिती आहे? किती वेळा झालेली?
हो, झाले, बरेचसे वेळ झालेले.
किती वेळा, आकडा माहिती आहे?
एक मोस्टली पण 10-11 वेळ झालेले आहे.
बरं, पहिले पंतप्रधान?
पंडित जवाहरलाल नेहरू.
आत्ताचे कोण आहेत राष्ट्रपती?
राष्ट्रपती हे द्रुपदाजी जी.
यांच्या आधी कोण होते?
याच्या आधी नाही सांगणार सर.
बरं, संविधान कधी लागू झालेलं आहे?
एक संविधान 75 वर्ष झाले सर.
75 वर्ष. लागू कधी झालेलं, वर्ष?
वर्ष नाही सांगता ना सर.
क्या करते आप?
स्कूल पढ़ता.
अच्छा, बाबा साहेब अम्बेडकर पता है? कौन थे वो? गांधी पता है?
हाँ?
गांधी कौन थे वो?
क्रांतिकारी.
क्रांतिकारी थे. अम्बेडकर नहीं पता कौन थे? ये हमारा संविधान पता है?
हाँ.
तो संविधान किसके लिए बना हुआ है?
देशवासियों के लिए.
क्या करना चाहिए लोगों ने?
अच्छा, माझं नाव राजेंद्र जोशी.
जोशी साहेब, आज 26 नोव्हेंबर आहे, कोणता दिवस साजरा केला जातो?
आज हुतात्मा दिन.
हुतात्मा. काय झालेलं आज?
आपलं मुंबईला हे झालं ना काय?
मुंबईवर अटॅक झाला.
हा, अटॅक झाला.
त्याच्याशिवाय काय म्हणून साजरा केला जातो आज?
आता ते लक्षात नाही माझ्या.
बरं, आपल्याला तुम्हाला संविधान माहिती आहे भारताचं?
हा.
संविधान दिन म्हणून आज साजरा केला जातो.
अच्छा. बरं.
संविधानाचे शिल्पकार कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आंबेडकरांचं पूर्ण नाव सांगता येईल आपल्याला?
सांगता येईल ना. डॉक्टर बाबासाहेब रमाजी आंबेडकर.
काय नाव आहे आपलं?
कमलेश साबळे.
कमलेश, आज 26 नोव्हेंबर आहे, तर आज कोणता दिवस साजरा होतो आपल्याकडे देशभरात?
काय? 11/26.
26/11ला काय झालं?
काही सांगता नाही येणार.
बरं, आपली राज्यघटना माहिती आहे ना, sanvidhan?
हो.
संविधानाचे शिल्पकार कोण आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आंबेडकरांचं पूर्ण नाव सांगता येईल?
रामजी, डॉक्टर बाबासाहेब, म्हणजे रामजी सतपाल त्यांचं म्हणजे वडिलांचं नाव होतं आणि
बरं, ठीक आहे. पहिले राष्ट्रपती कोण आहेत आपले?
काही सांगता नाही येणार.
बरं, आपण 26 जानेवारी साजरी करतो, कशासाठी करतो साजरी? 15 ऑगस्ट कशासाठी करतो? राष्ट्रपती कोण आहेत आपले?
नाही.
नाही. क्या नाव आहे?
ऋषिकेश चव्हाण.
ऋषिकेश, 26 नोव्हेंबर माहिती आहे तुला, काय साजरा केला जातो?
हो, काळा दिवस, ब्लॅक डे म्हणून साजरा केला जातो.
कशामुळे?
26/11चा हल्ला झाला होता.
बरं, ह्याच्याशिवाय पण आपल्याकडे दुसरा दिवस साजरा केला जातो 26 नोव्हेंबरला.
26 नोव्हेंबरला ते नाही जाणकार.
नाही माहिती. sanvidhan माहिती आहे ना, भारताचा कायदा, तो कधी लागू झालेला?
तो 1949 रोजी लागू झालेला.
26 नोव्हेंबरला स्वीकारलेला आहे. बरं, sanvidhan दिन कधीपासून साजरा केला जातो माहिती आहे?
ते नाही अंदाज.
बरं, राष्ट्रपती माहिती आहेत पहिले?
हो.
कोण आहेत?
पहिले राष्ट्रपती, पहिले नाही माहिती, आत्ताचे नाही, आत्ताचे माहिती.
दुसरे? आताचे कोण आहेत?
आत्ताचे द्रौपदी मुर्मू माहिती.
द्रौपदी मुर्मू. यांच्या अगोदर कोण होतं?
यांच्या अगोदर आपले रामनाथ कोविंद साहेब होते.
बरं, मला सांग, आंबेडकरांनी जे sanvidhan लिहिलेलं आहे त्याच्यानुसार देश चालतोय असं वाटतं का तुला?
हां. चालतोय.
मतदान केलं का यांना?
हो, केलंय.
बरं, आणि नियम पाळतो तो सगळे?
नाही, सगळे तर नाही पाळत.
कोणते नाही पाळत? कोणते?
म्हणजे सगळे तर कोणीच पाळत नाही. अर्थात sanvidhan फक्त आपलं पाळले पाहिजे, पण असं बघण्यात येतं तर दृष्टीने एक प्रॅक्टिकली विचार केला तर sanvidhan फक्त एक नावाला आहे.
पाळले पाहिजे का नाही? अच्छा,
म्हणजे कायदा मोडणारे, म्हणजे गरिबांसाठी हा कायदा आहे, श्रीमंतांसाठी नाही.
श्रीमंतासाठी नाही.